सोमेश्वर हार्वेस्टिंग गहू काढण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. माझं नाव, माझा परिचय विशाल रामदास कोरडे, राहणार सोरटेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर अ, हा आहे आमचा हार्वेस्टर. गहू काढण्यासाठी अतिशय उपयुक्त असा आहे. शेतकऱ्यांना कमी कालावधीत आणि कमी वेळेत, जलद गतीने, कमी खर्चात निघण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. आमचा एकरी <clears throat> दर आहे अडीच हजार रुपये आणि गव्हाची क्वालिटी एक नंबर आणि सगळ्याच अ, प्रकारे हा उपयुक्त असा हार्वेस्टर आहे. जर कोणाला लागत असेल तर आमच्या संपर्कासाठी सोमेश्वर हार्वेस्टिंग, सोरटेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो सहासष्ट पंचेचाळीस सत्याहत्तर चार. नमस्कार.